नमस्कार, मी साधना, Maza Awaj मध्ये आपलं स्वागत.
अखिल तानाजीनगर नवरात्री उत्सवाच्या वतीनं चिंचवड येथे 30 फुटी रावण दहनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात होणार असून त्याबाबत अधिक माहिती देत आहेत मंडळाचे कार्यकर्ते. पाहूया सविस्तर माहिती.
नमस्कार, माझे नाव चेतन तळेले. मी अखिल तानाजीनगर नवरात्र उत्सवातला एक सभासद आहे. गेली 30 वर्षापासून दरवर्षी इथे तानाजीनगर चिंचवड परिसरात श्री श्री शिवाजी उदय मंडळ या मैदानामध्ये आम्ही रास, दांडिया, गरबा हे वेगवेगळे कार्यक्रम खूप शिस्तबद्ध आणि अतिउत्साहात साजरे केले जातात. आम्हाला श्री शिवाजी उदय मंडळ, समर्थ मित्र मंडळ, नंतर आमचं संघर्ष मित्र मंडळ, काकडे पार्क मित्र मंडळ आणि आदर्श मित्र मंडळ या कार्यकर्त्यांच्या सहाय्याने हा सर्व कार्यक्रम राबवला जातो. या परिसरातील सर्व नागरिकांचे अतिशय उत्साहाचे सहकार्य आम्हाला इथे लाभते. येत्या 2 तारखेला विजयादशमी दसऱ्याच्या निमित्ताने या ठिकाणी शस्त्रपूजन, आपट्याच्या झाडाचे पूजन, रावण दहनाचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आम्ही योजिला आहे. प्रमुख उपस्थिती हे चिंचवडचे आमदार शंकर जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष योगेश बहल आणि आमच्या मार्गदर्शिका तसेच माजी महापौर मंगलाताई कदम व अपर्णाताई डोके यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम राबविला जाणार आहे. तरी माझी सर्व नागरिकांना, तमाम नागरिकांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवा.
ब्युरो रिपोर्ट, Maza Awaj, Pimpri Chinchwad.